Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
शहापूर शहरात बिबट्या, नागरिकात भीतीचे वातावरण. शहापूर शहरातील संत तुकाराम महाराज चौकात बिबट्या असल्याची परिसरात अफवा पसरल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शनिवारी सकाळपासून सोशल मीडियावर पटेल मार्टजवळ बिबट्या असल्याचे संदेश फिरत असल्यामुळे शहापूर शहरात नागरिक आणि महिला यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. मुख्य म्हणजे त्या ठिकाणी सार्थक इंग्लिश मीडियम स्कूल असल्यामुळे विद्यार्थी व पालकात भीती पसरली. पटेल मार्टमधील कर्मचारी यांनी बिबट्या असल्याचे अफवा असल्याचे सांगितले. दरम्यान संबंधित वनविभाग यंत्रणांकडून अद्याप बिबट्या आढळल्याची अधिकृत माहिती मिळालेली नाही. शहापूर वनक्षेत्रपाल एस गोसावी यांनी सांगितले की ही अफवा असून कोणताही बिबट्या नाही, तरी नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता सतर्क राहावे व कोणतीही संशयास्पद हालचाल दिसल्यास तात्काळ वनविभाग किंवा पोलीस प्रशासनाशी संपर्क साधावा, असे आवाहन आहे. Breaking news Marathi, Shahapur.
Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.